आणि यानंतर वळूया नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्यासंदर्भातल्या बातम्यांकडे. राजधानी दिल्लीच्या महाराष्ट्र सदनातही गुढी उभारली गेलेली आहे. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्या हस्ते या गुढीचं पूजन केलं गेलं. यावेळी सर्व मराठी खासदारांनी आवर्जून या ठिकाणी हजेरी लावली.
मराठी नववर्षाचा सण जसा महाराष्ट्रामध्ये आनंदाने साजरा होतोय तसाच तो राजधानी दिल्लीमध्ये देखील होतोय. दिल्लीमध्ये सगळे मराठी खासदार या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि लोकसभा अध्यक्ष सुमित्राताई महाजन यांच्या उपस्थितीमध्ये ही गुढीपाडव्याची पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू होती आहे आणि त्यांच्या हस्ते गुढीचं पूजन देखील झालेलं आहे आणि सगळे शिवसेनेचे खासदार या ठिकाणी आलेले आहेत. ताई, गुढीपाडव्याचा सण यावेळी मराठी खासदारांसोबत साजरा करताना कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. आज पहिल्यांदाच मी महाराष्ट्र सदनवर आले आणि या सगळ्यांनी मिळून जो गुढीपाडव्याचा इथे उत्सव साजरा करतोय, गुढी उभारली आम्ही, याचप्रमाणे देशाच्या सामर्थ्याची, सशक्ततेची गुढी अशी सदैव यशाची उभारलेली राहू दे.
पण इंदूरमधला पाडवा जास्त आठवतो की रत्नागिरीमधला?
<laughs> नाही हो, चिपळूणला आता खूप वर्ष झाली, आता इंदोरमधला, कारण इंदोरमध्ये आम्ही सार्वजनिक रूपाने करतो. आमच्या इथल्या राजवाड्यावरती सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य देतो, गुढी लावतो, सार्वजनिक गुढी, आणि सगळ्यांना धने आणि गूळ वाटतो. त्यामुळे ते सुद्धा मला आज आठवतंय.
शिवसेना खासदार देखील या ठिकाणी आहेत. काय नेमकं मराठी सण आपला हा या ठिकाणी साजरा करताना?
दिल्लीतही तख्त राखतो महाराष्ट्र माझा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण असू त्या त्या ठिकाणी आपलं नवीन वर्ष साजरं करावं या दृष्टीने आपण आम्ही सर्वच लोकसभेचे सत्र चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांनीच एकत्र येऊन या ठिकाणी नवीन वर्ष साजरं करायचं या ठिकाणी ठरवलं.
तर हे असे सगळे खासदार या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि काही मराठी बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि महारा महारा मराठी नववर्षाचा हा सण या ठिकाणी आनंदाने साजरा होतोय. गुढी ही सगळ्या मांगल्याची, विजयाचं प्रतीक मानले जाते आणि तीच गुढी या ठिकाणी महाराष्ट्र सदनाच्या आवारामध्ये शिव छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्याच्यासमोर ही उभारली गेलेली आहे आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या बाहेरचे जे मराठी लोक आहेत ते हा आपला एक सण जो आहे तो या ठिकाणी आनंदाने साजरा करतायत. अनेक मराठी बांधव जे आहेत दिल्लीतले ते देखील या ठिकाणी या निमित्तानं जमलेले आपण पाहत आहोत. कॅमेरामॅन चाकोसह प्रशांत कदम, ABP MAJHA, New Delhi.